हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासूची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर चला तुम्हाला सांगते, आज येणार आहेत प्रांजलचे पप्पा. प्रांजल प्रिशाचे पप्पा येणार आहेत. तर आता बघतोय वाट, संध्याकाळची झाली, संध्याकाळ झालेली, उशिरा बसले होते. 5 वाजता कर्जतवरून बसले होते, यायला 2 तास लागतेच लागते. चाललंय प्रिशाचं पप्पा आले, पप्पांचं TV बघायचं चाललंय TV. आणि तुम्हाला सांगते मम्मीने काय कुटाणा केलाय, मम्मीने कुटाणा केलाय, हाताला लागून बसली.
आता काय रे, कशाला सांगते मुलींना जाईल.
तर लागलं, हे चुकून लागलं,
बोटाला लागलं इथं. करंगळी थोडस कापलंय.
करंगईला कापले, काय करावं,
ते बी उजव्या हाताला कामाच्या.
उजव्या हाताला लागले.
मग काय तर आता ह्याच्यात हे करता नाही यायचं, काय पाण्यात हात घालता नाही यायचं. काच कापली काच.
हा जाऊ दे, बांगड्यांचे लागत नाही, बांगड्यांचे फुटल्या कसं लागते तसं लागायचं.
हा ना. अगं पण पाण्यात.
नको नको, आपलं पाण्यात करंगई ना. एक काम कर, तू प्लॅस्टिक बांध मम्मी.
आणलंय मी ते काय म्हणते ते तसलं मेडिकल मधून.
भेटत दाखव कसं आहे,
अरे स्टिकर नसतोय मेडिकल मध्ये, दाखव कसं.
बँडेज पट्टी.
हा.
ते नाही, मला वाटलं काय कवच असेल असं नाही का बोटात घालायचं.
नाही नाही, दाखव कसं.
मला वाटलं काहीतरी असेल नाही का, रेनकोट कसं असतं पावसात भिजत नाही म्हणून, म्हटलं आता काही बोटात काय असं नाही.
बघा आता, बघा आता रेनकोट. असे बोटाचे रेनकोट भेटले कसं व्हायचं. ते उलट ते जोडीदारी म्हणले असं उघडं ठेवा त्याला ना, असं झाकून ठेवलं तर चिरगळण ते जखम.
बोरिक पावडर टाकायची, ती बोरिक पावडर असं ती टाकायची.
बोरिक पावडर आणावं लागेल. हा ना.
तर असं केलं. आणि त्याका डब्बा नव्हता न्यायला आज, तसंच काहीतरी आता चाललंय घाई गडबडी. सकाळी तशीच गेलती.
काय करता मग, लय अवघड आहे.
तिला म्हटलं होतं स्वयंपाक झाला होता, असं नाही की स्वयंपाक नव्हता झाला, पण तिला नॉनव्हेज असलं तिला असंच होतं. तर चला आता मस्त नाश्ता.
नॉनव्हेजच्या आधी आपलं खाऊन घ्यावा.
हा हा,
ब्रेड आणि चहा केलाय.
तर चला आता स्वयंपाक ह्यांचं काय आवडीचं आहे आज,
<laughs>
स्वयंपाक करते पटपट. त्यांना फोन करायचं कुठं आलेत काय, पहिल्यांदाच आलेत बरं का या घरात, ते पहिल्यांदा आलेत. नाहीतर असे नावं ठेवायचे त्या घराला, तिकडल्या जुन्या घराला लय नावं ठेवायचे. एवढंच बारकं घर, एवढ्या एवढ्या बारक्या घरात डिलिव्हरी. <laughs> नावं ठेवायला कुणाचं काय करावं त्यांना लय मज्जा वाटते बरं का.
हा.
मग चिडवायचं, फक्त चिडवायचं.
हम्म.
मग आज पहिल्यांदा आता मोठ्या घरात येणार आहे. कसलं काय चाललंय मग, वरती आवाज येतो
कुठं?
ते कोणाला आवाज येतोय?
ते नवीन राहायला आले ते.
कसला तरी. हा वे ड्रिल मशीनचं.
खाली भाडेकरू आले ना.
हा हे मॅडम चाललेत. अगं बाई थकल्यात.
खाली भाडेकरी आले तर मी आलं जायले माझ्या बुटकुला बाबा उद्या मुंबईला जायले बुटकुला.
तरी या दिवस एवढे दिवस राहायला नाही भेटलं. 8 दिवस
काय येतं ये जा जा मग करच.
4-5
आम्हाला एक तर करमत नाही आले आणि गेले.
ते तरी बोलत तू का.
आणि कुठे तिकडे गेला विसरतो मला, फोनवर बोलत नाही काय नाही. मग काय कर, इकडं आहे तोच आजी आजी भाजी भाजी असते.
विसरती. आणि म्हटलं बाई बघा आता मला जायचं निघायचं टायमिंगला मम्मीने असं केलं, आधी लागलं असं तर काय नसतं वाटलं होते मी.
हा ना.
आणि नेमकं मला उद्या जायचंय ना असं उद्योग करून बसलाय.
काय करावं मग.
जाऊ दे आता काय करणार, लागायचं हे करायचं आपण ते हे करू शकतो का? तर चला आवडते पटपट, यांना आधी फोन लावते, मग भेटूया आपण लवकर, परत गप्पा मारू. ते सगळं खराब झालंय झाडू कशाला.
ते बाहेरचं झाड आहे तेव्हा मग.
हा
तुझ्या नवऱ्याचं करायचं का welcome?
हे
काय व्हिडिओ साठी दावायला?
काय जावई ते काय 2 वर्षांनी येते होय मला घ्यायला.
नाही नाही, 10 वर्षानंतर आलेत नगरला म्हणून.
किती?
10.
10 कस काय?
कोणत्या हम्म. हा. नाही.
बाजूला
हा. हम्म. हम्म. काय दुखतंय? हा, दात काढायचा ना? तिथं हे बसवायचं का सिमेंट बसवायचं? हा, त्या डॉक्टरकडे जाऊन जायचं का डॉक्टरकडे? जाऊ हा. बस.
काय चाललंय?
<laughs>
तुषा कोण आले? हम्म? मम्मीचे काय चाललंय? पप्पा बसलेत निवांत, झोपलेत निवांत, आराम चाललाय.
काय करते मम्मी?
हं? ते काढते ना, लय चिकट चिकट झाले पोळपट. करत ते नाही ना त्याला. चांगलं पण आता खरडून नाही ना, बघ ना.
हा.
चिकट असते.
क्यू.
तुला गेल्या तारीन तारीन घासारी त्याला. चिकट आहे चांगलं.
गहू.
कुठं तुम्हाला पाय पाय जायचं?
एसटीत मांडल्यावर काय फरक पडत नाही तुम्हाला. तुम्ही पहिले बाजरी न्या जा, नाही तर गहू न्या जा.
हा? अहो, थोडेसे राहू दे, गहू आपल्याला.
नाही, तिथे एसटीत जायचं, तिथं रिक्षात जाणार आहे तुम्ही.
हा.
आणि रिक्षातून एक जणांनी वर नेऊन थांबायचं.
रिझर्वेशन आहे. रिझर्वेशन आहे म्हणून, कारण असं बस थोडी जाते.
ते तिथं दारात द्यायचं ठेवून.
हा.
खाते त्याला.
काय नाही, नेते नेते किती
ते कोणाचे कोणी नेते तर.
गहू न्या जा, नाही तर बाजरी न्या जा.
गहू द्या, गहू न हे.
आता गावाकडं उठ आला त्या गावाला आणि बाजरी.
अहो, आपल्याला गेल्या गेल्या गहू लागतील. पण जाऊ दे.
नाही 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 नाही.
पप्पा येतील ना आपल्याला बसवायला.
काय म्हणते ताई?
तुम्ही येतात ना बसवायला?
मी तर येणारच आहे.
मग तेच ना.
तिथं दारात ठेवायचं ते.
मी बॅग अडपीन आणि मी हातात घेईन ना ते.
तिथून रिक्षाने जाणार आहे.
प्रांजलच्या हातात द्यायची गव्हाची पिशवी. आता गावाकडून
बाजरी न्या जा पहिल्याची आणि गहू बी न्या जा काय.
चारच आठवे दिले, नको देऊ.
शेंगा न्यायच्यात काय? बरं काय?
शेंगा नको.
अरे शेंगा तुम्हाला खायला प्रांजल. काय करा, आपल्या शेतात घेऊन गेलं कंटाळा येईल खाऊ खाऊ. तुम्हाला तेवढाच आम्ही धान्याचा सपोर्ट करू शकतो.
धान्याचं का करू शकतो बा तुम्हाला. आता गावाकडे ती बाजरी नाही विकली पडली, गहू येते.
तुम्हाला तरी किती
कोण खायचं ते?
हा.
काय नाही.
ते मामाने दिले ना एक गुणी अजून आणले नाही, गप्पांना नाही का बोलतात घेऊन जा.
थोडंसं त्रास.
ते आण मम्मी, ते संपल्यावर परत.